नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलसाठी आपलं स्वागत आहे. साऱ्या शेतकऱ्यांचे डोळे ज्याच्याकडे लागले होते ते मदतीचं पॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केलं आहे. अतिवृष्टी, पाऊस आणि पूर यामुळे शेतकऱ्यांचं पूर्ण कंबरडं मोडून टाकलं गेलं. त्यांना मदतीची अपेक्षा होती. आता मदतीची सरकारने असं आश्वासन दिलं होतं, पण ते लवकर मदत जाहीर होत नव्हती. त्यामध्ये मदत केव्हा जाहीर होणार याची साऱ्यांचे डोळे लागले होते. अखेर आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी मदतीचं पॅकेज जाहीर केलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचं हे पॅकेज एकूण एकतीस हजार सहाशे कोटी सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज आहे. गलेलठ्ठ पॅकेज आहे. म्हणजे अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेती, घर, शेतीचं शेतीचं पीक सारं सारं धुवून निघालं. या पार्श्वभूमीवर हे मदतीचं पॅकेज आलं आहे. यावेळी एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार हेक्टर जमिनीवर लागवड झाली होती. त्यापैकी अडु अडुसष्ट लाख अडुसष्ट लाख हेक्टरवर अडुसष्ट लाख हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं आहे. म्हणजे थोडक्या ठोकळ मानाने दीड दीड कोटी हेक्टर जमिनीवर लागवड झाली होती. त्यातल्या अडुस अडुसष्ट लाख हेक्टर जमिनीवरचं पिकावरचं नुकसान झालं आहे. हे मोठं नुकसान आहे आणि शेतकऱ्यांना मदत व्हावी अशी जोरदार मागणी होती, ती सरकारने लक्षात घेतली आणि मदतीचं पॅकेज आज जाहीर झालं आहे. यातली ठळक वैशिष्ट्य अशी की पीक नुकसान भरपाई हा मुद्दा कळीचा होता, महत्त्वाचा मुद्दा आहे. पीक पीक पिकांचं नुकसान झालं किती मदत मिळते, तर हे एकूण पिकांचं नुकसान भरपाईची एकूण रक्कम जी आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये आहे. म्हणजे पिकावरील नुकसान भरपाईसाठी हे सरकार सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देणार आहे. यात कोरडवाहू पिकांसाठी अठरा हजार पाचशे रुपये दर हेक्टरी देणार आहे. म्हणजे दर एक एका हेक्टरवर नुकसान आला अठरा हजार पाचशे रुपये.
हे बागायती असेल, बागायती पिकासाठी हा आकडा मदतीचा तीस हजार बत्तीस हजार बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरी बागायती जमिनीसाठी आणि कोरडवाहूसाठी अठरा हजार पाचशे रुपये दर हेक्टरी अशी ही मदतीची. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सर्व प्रकारची मदत करत आहोत. सर्व जे जे ज्याचं नुकसान झालं आहे त्या प्रत्येकाला मदत दिली जाईल. एकोणतीस जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान आहे. राज्यातल्या एकूण एकोणतीस जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान आहे. दोनशे त्रेपन्न जिल्ह्यामध्ये सरसकट मदत केली जात आहे. शंभर टक्के ज्यांची घरं गे जिथे घरं गेली आहेत अशा ठिकाणी नवीन घरं बांधून दिली जात आहेत आणि ते काम पंतप्रधान प्रधानमंत्री निवास योजनेतून करून दिले जाईल. दुकानांच्या नुकसानीला पन्नास हजार रुपये मदत दिली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीचा. आता जिथे जमीनच खरडून गेली आहे, जमीनच नाही तिथे, तिथे पीकच होऊ शकत नाही, त्या जमिनीसाठी मत मदत करायचा प्रश्न होता. तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी रोख दिले जाणार आहेत. सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी, एका हेक्टरला सत्तेचाळीस हजार रुपये रोख आणि तीन लाख रुपये हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून दिले जाते. नरेगातून तीन लाख रुपये हेक्टरी आणि त्याशिवाय सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी रोख अशी रक पैसे खरडून गेलेल्या जमिनीसाठी देणार आहेत. म्हणजे विहिरीचं नुकसान झालं आहे ते विहिरीसाठी पैसे आहेत तीस हजार रुपये देत आहेत एका विहिरीला. म्हणजे कुठलंही क्षेत्र म्हणजे जनावरं गेली आहेत, जनावरांसाठी मदतीची व्यवस्था आहे. प्रत्येकासाठीची मदत जाहीर झालेली आहे. म्हणजे कुठलाही असा दुधाळ जनावरं जी गेली आहेत त्यांच्यासाठी मदतीची व्यवस्था आहे. कुठलाही असा विषय सरकारने सोडलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मदतीची ही रक्कम दिवाळीपूर्वी काढून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील. म्हणजे फडणवीस शब्दाला जागतात, तर या हिशोबाने ते शब्दाला जागले आहेत.
आणि पॅकेज जाहीर झाला आहे, पण यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा शब्द टाळला आहे. कर्जमाफीचा काही उल्लेख नाही. अर्थात आता इतके पैसे खर्च केल्यानंतर सरकारकडे आधीच कडकी आहे, त्यात हे एकतीस हजार रुपये या ब पॅकेजसाठी वेगळे काढून द्यायचे म्हणजे ते बजेटमधूनच काढून द्यावे लागतील. त्यामुळे बजेटला मोठी कात्री लागणार आहे, लिहून ठेवा. बजेट गड कोलमडलं आहे, पण ते शेतकऱ्यांसाठी करायचं म्हणजे करावंच लागेल ते. समाधानी आहात का तुम्ही या पॅकेजवर? कॉमेंट करा. नमस्कार.